मुख्यमंत्री लाडकी बहिण योजना जूनचा हप्ता जमा होण्याची या ठिकाणी सगळ्यात मोठी अपडेट आपल्या चॅनलवरती आहे. मंडळी, जूनचा हप्ता हा लवकरच जमा होणार आहे. या ठिकाणी जूनचा हप्ता जमा होण्यास चालूसुद्धा झालेला आहे आणि याची ऑफिशियल माहितीसुद्धा या ठिकाणी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तत्पूर्वी चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, याची ऑफिशियल जी माहिती दिली आहे ते ट्विटर हँडलद्वारे दिली आहे. तर या ठिकाणी जे महिला सक्षमीकरणासाठी क्रांतीची वर्षपूर्ती अशी एक वर्षपूर्ती ही टायटल देऊन या ठिकाणी आदित्य तटकरे यांनी या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आहे आणि या ठिकाणी एक वर्ष याला होत आहे आणि एक वर्षामध्ये ही योजना यशस्वी ठरली आहे हे त्यांनी ट्विटरवरती म्हणजे एक्स डॉट कॉमवरती या ठिकाणी त्यांनी हे सांगितलेलं आहे. पण या योजनेची संपूर्ण राज्यामध्ये अनेक यशोगाथा जरी रचली गेली आहे तर ही योजना जोमाठोमाने चालू आहे आणि अखंडपणे ही योजना चालू राहणार ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्यांनी या ठिकाणी सांगितलेली आहे. आणि अशा अनेक यशोगाथा या ठिकाणी महाराष्ट्रातील गावागावामध्ये घडणारा आहे आणि ह्याचा त्यांना विश्वास आहे अशी ही माहिती त्यांनी ट्विटरमध्ये म्हणजेच एक्स डॉट कॉमवरती त्यांनी दिली आहे. कारण या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जी महायुती सरकार आहे यांचा हा निर्धार आहे आणि आता थांबायचं नाही अशी टॅगलाईन या ठिकाणी त्यांनी दिली आहे. बघा, या ठिकाणी ही अखंडपणे योजना चालू राहील हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि या ठिकाणी जे आपले उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आहेत त्यांनीसुद्धा या ठिकाणी ट्विटरद्वारे या ठिकाणी महिला सक्षमीकरणासाठी राज्य शासनामार्फत लाडकी बहिण योजना ही राबवली जात आहे. या लाडकी बहीण योजनेकरता म्हणजेच लाडकी बहिणींसाठी तीन हजार सहाशे कोटी रुपयांचा या ठिकाणी निधी मंजूर करण्यात आला असून उद्यापासून म्हणजेच ही माहिती एकोणतीस जूनला दिली आहे आणि उद्यापासून म्हणजे तीस जूनपासून या ठिकाणी हे हप्ते वितरित केले जात आहेत आणि याची प्रोसेससुद्धा चालू झाला आहे. या ठिकाणी काही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हप्ते वितरित झाले आहेत आणि या दोन ते तीन दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे जूनचे हप्ते वितरित होणार आहेत आणि याची अधिकृत माहिती उपमुख्यमंत्री अजितदादांनी सुद्धा दिली आहे.